सुमारे 85,000 मतदार जे आहेत ते डुप्लिकेट आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये घोटाळा झाला आहे का? अभ्यास केल्यानंतर असं म्हणणं आलेलं आहे की सुमारे 11,000. आज संपूर्ण देशामध्ये महत्त्वाचा मुद्दा गाजतोय तो म्हणजे वोट चोर. ही संपूर्ण महाराष्ट्राचे निकाल काय लागले, परंतु या निकालानंतर संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेमध्ये एक शंका होती, हे निकाल हे ते लोकांच्या विरोधात लागले होते. महाराष्ट्रातील पनवेल या ठिकाणी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये घोटाळा झाला. हायकोर्टामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हायकोर्टाने आदेश दिला होता. काय झालेलं आहे आणि कशा प्रकारे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये डुप्लिकेट मतदान झालेलं आहे हे आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. नमस्कार, मी प्रशांत खोसे आणि तुम्ही पाहताय महाराष्ट्र BREAKING NEWS. काल आपण मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर बोललो आणि आज सर्वात महत्त्वाचा मुद्दा घेऊन आलेलो आहे ते म्हणजे महाराष्ट्र विधानसभा निवडणुका झाल्या. त्याच्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील लोकांना एक शंका होती की घोटाळा झालेला आहे का किंवा मतदान हे फेक आहेत का. या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. आज संपूर्ण देशामध्ये महत्त्वाचा मुद्दा गाजतोय तो म्हणजे वोट चोर, जे राहुल गांधी यांनी पत्रकार परिषद घेऊन संपूर्ण देशाला राहुल गांधी यांनी सांगितलेलं आहे की कशा प्रकारे मतदान डुप्लिकेट करून हे निवडणुकीवर जिंकून आलेले आहेत, या गोष्टी त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितले होते. त्याच प्रकारे महाराष्ट्र विधानसभा निवडणुका झाल्या. 2024 रोजी विधानसभा निवडणुका लागल्या आणि त्याच्यापूर्वी 6 महिन्यापूर्वीच लोकसभा निवडणुका झाल्या. त्याच्यामध्ये महाविकास आघाडीला प्रचंड असं मोठं यश प्राप्त झालं आणि या यशानंतर महाविकास आघाडीमध्ये एक चांगलं वातावरण होतं. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सत्ता येते की काय, आणि त्यानंतर की तुम्हाला माहीतच आहे की संपूर्ण महाराष्ट्राचे निकाल काय लागले. परंतु या निकालानंतर संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेमध्ये एक शंका होती, हे निकाल हे ते लोकांच्या विरोधात लागले होते असं काहींचं म्हणणं होतं. आणि या शंकेचं निरसन करण्यासाठी तब्बल 1 वर्ष गेले आणि आता तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रातील पनवेल या ठिकाणी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये घोटाळा झाला. बाळाराम पाटील यांनी सांगितलेलं आहे ते काय झालेलं आहे आणि कशा प्रकारे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये डुप्लिकेट मतदान झालेलं आहे हे आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकसभा विधानसभा निवडणुका झाल्या, त्यानंतर आत्ता 1 वर्ष झालं, परंतु लोकांच्या मनामध्ये अजूनही शंका आहे की लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये काही घोटाळे झाले आहेत का. तसेच याच प्रकारे माध्यमातून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये 2024च्या विधानसभेमध्ये पनवेल या मतदारसंघातून कशा प्रकारे घोटाळा झाला आहे ही गोष्ट काल परवा दिवशी बाळाराम पाटील हे शेकपाचे नेते आहेत, त्यांनी पत्रकार परिषद घेऊन कशा प्रकारे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये किंवा महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये याद्या, डुप्लिकेट मतदान आणि मतदान वाढीत कसा बदल झालेला आहे हे त्यांनी त्या दिवशी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्या गोष्टी पाहणार आहोत की महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये घोटाळा झाला आहे का. पनवेल मतदारसंघ आहे, 188 हा मतदारसंघाचा नंबर आहे. त्या ठिकाणी सध्याचे जे आमदार आहेत ते प्रशांत ठाकूर आहेत, ते बीजेपीचे आमदार होते.
तर त्यांच्या विरोधात शेतकरी कामगार पक्षाचे नेते, विरोधी नेते बाळाराम पाटील आहेत, त्यांनी दोघांमध्ये निवडणुका झाल्या. या निवडणुकीमध्ये प्रशांत ठाकूर यांना 1,83,000 मतदान पडलं होतं आणि दुसरीकडे बाळाराम पाटील जे आहेत त्यांना 1,32,000 मतदान पडलं होतं. त्याच्यामध्ये 51,000 मतांनी प्रशांत ठाकूर यांचा विजयी झाला आणि बाळाराम पाटील हे पराभव झाले. परंतु ह्या गोष्टी महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वांच्या बाबतीत झाल्या. परंतु यातला सर्वात इंटरेस्टेड भाग जो आहे तो म्हणजे बाळाराम पाटील. बाळाराम पाटील यांनी निवडणुकीपूर्वीच तिथले जे COD आहेत किंवा निवडणूक आयोगाचे अधिकारी आहेत त्यांच्याकडे एक तक्रार केली होती की माझ्या मतदारसंघामध्ये सुमारे 85,000 मतदार जे आहेत ते डुप्लिकेट आहेत असा आरोप त्यांनी त्या ठिकाणी केला होता. हा आरोप निवडणुकीच्या पूर्वी केलेला होता. त्याच्यामुळे इथे एक महत्त्वाची गोष्ट आहे की निवडणुकीच्या पूर्वी आरोप करतायत आणि निवडणुका झाल्यानंतर एक वर्षानंतर बाळाराम पाटील यांनी अभ्यास करून जी परवाची पत्रकार परिषद घेतली त्याच्यामध्ये ते काय बोलले आहेत ते मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यांचं असं म्हणणं होतं की 85,000 मतदार जे आहेत ते डुप्लिकेट आहेत. त्यांनी असं सांगितलं की पनवेल या मतदारसंघामध्ये 25,000 मतदार हे डुप्लिकेट आहेत, उरणमध्ये 27,000 मतदार हे डुप्लिकेट आहेत, एरोली या ठिकाणी 16,000 मतदार हे डुप्लिकेट आणि बेलापूरमध्ये 15,000 मतदार, असं एकत्र मिळून 85,000 मतदार हे डुप्लिकेट आहेत असं त्यांनी निवडणुकीपूर्वी आरोप केला होता. निवडणुकीच्या पूर्वी बाळाराम पाटील यांनी तिथले निवडणुकीचे अधिकारी जे आहेत ते COD यांना तक्रार केली होती आणि त्या तक्रारीनंतर कुठल्याही प्रकारचं त्यांना उत्तर मिळालं नाही. शेवटी त्यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार केल्यानंतरही त्यांना उत्तर नाही मिळालं, त्याच्यामुळे ते हायकोर्टामध्ये गेले आणि हायकोर्टामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हायकोर्टाने आदेश दिला होता. तो आदेश म्हणजे 26/9/2024 म्हणजे निवडणुकीच्या पूर्वी असा आदेश दिला की तिथले जे निवडणूक अधिकारी असतील त्यांनी त्यांना 2 आठवड्यामध्ये त्याचं उत्तर द्यावं, त्यांच्या प्रश्नाचं निरसरण करावं असा आदेश हायकोर्टाने दिला होता. शिंदेचे आमदार जे आहेत ते मुक्ताईनगरचे चंद्रकांत पाटील यांनीही सेम आरोप केला होता की निवडणूक आयोगाकडे असा आरोप केला होता की माझ्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात डुप्लिकेट मतदान आहेत अशी तक्रार केली होती, परंतु त्यांची हायकोर्टाने ती तक्रार नाकारली आणि त्याच आधारे नंतरही बाळाराम पाटील यांचा हायकोर्टाकडे गेल्यानंतरही त्यांचीही तक्रार, त्याच्यामुळे बाळाराम पाटील हे या तक्रारीचं निरसरण न करता निवडणुकीला सामोरे गेले. तुम्ही तर पाहिलं असेल संपूर्ण निवडणुकीमध्ये काय निकाल लागला आणि त्यानंतर बाळाराम पाटील यांचं मनामध्ये शंका होती आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या मनामध्ये आजही शंका आहे की महायुतीला एवढं प्रचंड यश का मिळालं. परंतु त्यांच्या निकाला झाल्यानंतरही त्यांच्या मनामध्ये शंका होती. त्यांनी ते शंकेचं निरसन करण्यासाठी अनेक प्रयत्न केले. निकाल लागल्यानंतरही निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांकडे गेले, त्यांनी बूथ क्रमांकवार याद्या मागवल्या, परंतु कुठल्याही प्रकारचं त्यांना याद्या दिल्या नाहीत. त्यांनी निवडणूक आयोगाकडेही तक्रार केली, परंतु त्यांनीही कुठल्याही प्रकारचं त्यांना उत्तर दिलं नाही. शेवटी बाळाराम पाटील यांनी ज्या बूथच्या याद्या असतात, बूथ अधिकारी असतात, त्या याद्या घेतल्या आणि त्यांचा अभ्यास केला. तर या अभ्यासामध्ये बाळाराम पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये असं सांगितलंय की मी जो अभ्यास केला, पनवेल मतदारसंघात एकूण 574 बूथ आहेत आणि या बूथमध्ये त्यांनी सुमारे 490 बूथचा अभ्यास केला आणि त्या बूथमध्ये त्यांचं अभ्यास केल्यानंतर असं म्हणणं आलेलं आहे की सुमारे 11,000 जे मतदार आहेत त्यांनी एकदा, दोनदा, तीनदा मतदान केलेले आहे वेगवेगळ्या बूथवर. त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये घोटाळा झाला आहे का या माध्यमातून लक्षात येत आहे. बरं, बाळाराम पाटील हे काही गेल्या 2-3 महिन्यापासून आरोप करत नाहीयेत. त्यांनी निवडणुकीपूर्वीही निवडणूक आयोगाला सांगितलं होतं आणि निवडणुकीनंतरही ते आज तेच आरोप करत आहेत. त्याच्यामुळे निवडणूक आयोग आणि BJP हे एकत्र मॅनेज झाले आहेत असा त्यांचा स्पष्ट आरोप आहे. यातून असं आपल्याला लक्षात येत आहे की सुमारे 11,000 मतदार जर डुप्लिकेट मतदान करत असतील तर त्यांचं म्हणणं आहे की ज्यावेळेस याद्या येतील आमच्याकडे त्यावेळेस याच्यामध्ये सुमारे 17,000 लोकसंख्यांनी डुप्लिकेट मतदान म्हणजे एका बूथवर तेच मतदान दुसऱ्या बूथवर करतायत, असं 2-3 बूथवर मतदान केलेलं आहे असं त्यांचा आरोप आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्र विधानसभा निवडणुका झाल्या आणि महाराष्ट्राच्या इतिहासामधील सर्वात मोठा विजय प्राप्त झाला. परंतु या विजयामध्ये लोकांचं श्रेय आहे का निवडणूक आयोगाचं श्रेय आहे, आजही शंका आहे. त्याच्यामुळे आपण कमेंटमध्ये सांगा की खरंच आपण ज्या पक्षाला मतदान केलं, आपण ज्या सत्तेत आलेली आहे का, हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.